शुभ सकाळ. तर आज आहे रविवार आणि Shloku Shattu Familyमध्ये मी रुपाली तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज रविवार जरी असला तरी मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. सो त्याच्यामुळे छान असं सात्विक जेवण आज आपल्याकडे बनणार आहे. छान हिवाळा सुरू झालेला आहे, थंडी चालू झालेली आहे. जाणवत नसली तरी थोडी थोडी मार्केटमध्ये छान छान अशा भाज्या येत आहेत. तर आज मी करणार आहे मेथीची भाजी, गवारीची भाजी आणि सांबार करणार आहे साधंसंच, म्हणजेच तिखट वरण अशा टाईपचं काहीतरी करणार आहे. आणि गवारीची भाजी नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी करणार आहे. तर असा आजचा बेत आहे. संडे आहे तर खरंच चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय, पण मार्गशीर्ष आहे त्याच्यामुळे पूर्ण महिनाभर तरी व्हेजच खायचं आहे. तर मस्त वाटतं कधी कधी, उलट व्हेजमध्ये खूप आपल्याला ऑप्शन्स असतात भाज्यांमध्ये म्हणा. आणि आता तर इतक्या भाज्या आलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे कुठल्या भाज्या खायच्या खरं तर हा प्रश्न पडतोय. तर चला लागूया तयारीला. तर ह्याच्यातलीच थोडीशी गवार बाजूला करून मी गवारीचा ठेचासुद्धा करणार आहे. ठेचा कोणी खाईल की नाही माहिती नाही, सो मी थोडीशीच गवार ठेच्यासाठी बाजूला काढून ठेवलेली आहे. ठेचा आणि भाजी करण्यासाठी मला शेंगदाणे लागणार आहेत भाजून, सो मी ते भाजायला ठेवते. इथे ठेचा करण्यासाठी लागणारी गवार मी कोरडीच म्हणजे तेल न घालता परतून घेते. थोडं ह्या गवारीच्या शेंगांना म्हणजे डाग पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
सुट्टीचा दिवस असला की असं वेगळं काय काय करण्याचा मोह आवरत नाही, कारण की इतर दिवशी पटापट आपलं चपाती भाजी करायची, डब्याला दुपारी तेच खायचं, हे असं रोजचं रुटीन आहे. सो सुट्टी असेल तेव्हा जरा वेगळं काहीतरी, आणि व्हेज आहे तर त्याच्यामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे खरंच वेगवेगळे आपण पदार्थ करू शकतो त्याच्यात. तर आता अनायसे गवार आहेच, तर म्हटलं ठेचा करून टाकूया. आणि थंडीचे दिवस आहे म्हणतात ना, भूक पण लागते खूप, आणि थंडीच्या दिवसांमध्ये स्पेशली आपण जे काही खातो ते आपल्याला पचतं पण. तर ही गवार आता थोडे थोडे डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघू शकता इथे गवारीला छोटे छोटे असे डाग पडलेले आहेत. आपण थोडं चेक पण करूया. हे बघा, छान मऊ ती शिजलेली पण आहे. सो या मोमेंटला आपण गॅस बंद करायचा आहे. आता गवारीच्या भाजीसाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये साधारण एक ते दोन टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान तापून दिल्यानंतर ही जी गवार कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे तर ती याच्यामध्ये परतून घ्यायची आहे आपल्याला. मस्त गावठी गवार आहे ही. भेंडीची भाजी करताना आपण कसं भेंडी परतवून घेतो, तसंच गवार छान परतून घ्यायची आहे. आज म्हटलं थोडं सगळं वेगळ्याच पद्धतीचं जेवण करायचं आहे, जरा वेगळी टेस्ट अनुभवायची आहे.
साधारण दोन ते तीन मिनटं मी गवार छान परतून घेतलेली आहे. तर ठेच्यासाठी मी इथे या मिरच्या घेतलेल्या आहेत पाच सहा, कोथिंबीर, लसूण, गवार घेतलेली आहे भाजून थोडीशी, त्याच्यानंतर भाजलेले शेंगदाणे आहेत, इथे जिरं आणि चवीनुसार मीठ. इथे मिरचीचे मी तुकडे करून भाजून घेणार आहे. मिरची इथे कोरडीच भाजून घ्यायची आहे, तेल न घालता. तिथे सगळं छान ठेचून झाल्यानंतर मी तेलामध्ये मस्त हिंगाची फोडणी दिली आणि ठेचलेलं सगळं साहित्य तेलामध्ये घातलं आणि छान आपल्याला खमंग परतवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मी हा गवारीचा ठेचा ट्राय केलेला आहे आणि खरंच खूप मस्त झाला. शतायू आणि मीच ऑलमोस्ट खाल्ला. आणि हा बघा इथे मस्त गवारीचा ठेचा तयार झालेला आहे. आता करणार होते गवारीची भाजी. त्याच्यासाठी मस्त आधी कांदा बारीक करून घेतला. तेलामध्ये मस्त जिरं राईची फोडणी दिली आणि यावेळेस भाजी वगैरे म्हणजे ठरवलंच होतं की सगळं जरा वेगळं, म्हणजे नेहमीपेक्षा जरा वेगळं जेवण करायचं ठरवलं होतं. तेलामध्ये कांदा परतवून घेतला चांगला.
लसूण आणि मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो, चवीनुसार मीठ, दोन चमचे धणे जिरे पावडर, त्याच्यानंतर गरम मसाला, लाल तिखट म्हणजेच आगरी मसाला घातला आणि छान परतवून घेतलं. आणि त्यामध्ये मी ही थोडीशी तेलामध्ये परतवून घेतलेली गावठी गवार जी होती ती घातली. गवार ऑलरेडी छान तेलामध्ये मी परतवली होती, त्याच्यामुळे फारसा गवार शिजण्यासाठी वेळ जाणार नव्हता. आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं. मोस्टली आम्ही भाज्यांमध्ये ओलं खोबरं घालतो, परंतु ह्यावेळेस सगळं शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून जरा वेगळ्या पद्धतीचं जेवण केलं होतं. शेवटी वरून थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि छान भाजी मिक्स करून घेतली. खरंच दिसताना तर भाजी खूप छान दिसत होती आणि खरंच जेवताना एकदम टेस्टी. आणि गवारीची भाजी ऑलमोस्ट खरं तर घरात कोणाला आवडत नाही, पण यावेळेस सगळ्यांनी आवडीने खाल्ली. वरती झाकण देऊन भाजी वाफेसाठी ठेवून दिली. वरचं थोडं गरम पाणी आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे आणि त्याच्यानंतर अशी भाजी जास्त पाणी घालायचं नाही, थोडीशीच अशी बघताय तुम्ही तेवढी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे भाजीमध्ये. आणि भाजीला फारसा वेळ गेला नाही, भाजी एक वाफ काढून भाजी रेडी झाली होती. छानपैकी कोथिंबीर वरून पेरली आणि भाजी तयार झाली. तर मार्गशीर्ष महिन्यामधलं दुपारचं रविवारचं जेवण तयार झालं होतं. मस्त हिरवीगार मेथीची भाजी होती, शेंगदाण्याचं कूट घालून गवारीची भाजी, चपाती, गवारीचा हिरवागार ठेचा, सांबार. आणि ठेचा होता म्हणून मुद्दाम म्हणून भाकऱ्या केल्या होत्या आणि मस्त भाकरीवर तो ठेचा ठेवला आणि खरंच असं छान वाटत होतं की कधी एकदाच जेवायला बसतोय. तर मस्त ताट तयार केलं, सगळेजण जेवायला बसलो. तर हा रविवार नेहमीपेक्षा काहीतरी वेगळ्या पद्धतीचं जेवण करण्यामध्ये गेला. रात्री मी म्हणजे सोमवारसाठी मी जे पाणी हल्ली पिते तर त्याच्यामध्ये मी जिरं, मेथी, धणे, ओवा हे सगळं घालते. तुमच्याकडे बडीशोप असेल तर तुम्ही तेही घालू शकता. आणि ह्याच्यामध्ये गरम पाणी आपल्याला घालायचं आहे आणि रात्रभर ठेवायचं आहे आणि सकाळी हे पाणी प्यायचं आहे. तर असं काहीसं माझं रुटीन.